मंडळी, गेल्या 2-4 दिवसांपासून आपल्या यूट्यूब चॅनलवरल्या बऱ्याच सदस्यांनी मला एक महत्त्वाचा प्रश्न विचारला. तो प्रश्न म्हणजे, महाराज गेनमाळ म्हणजे काय? गेनमाळ नेमकं कशाला म्हणतात? जे देवीची पूजा करणारे लोक असतात, जे आराधी लोक असतात, जे काळूबाईची पूजा अर्चा करतात, त्यांच्या अंगामध्ये देवी येते, देवीचं वारं त्यांच्या अंगामध्ये येतं आणि त्यांची गेनमाळ केल्या जाते. मग नेमकं गेनमाळ कशाला म्हणतात? ती गेनमाळ नेमकं करायची कोणी? गेनमाळ केल्यावर नेमका फायदा होतो काय? आणि गेनमाळ करणं गरजेचं आहे का? गेनमाळ केल्यावर माणसाला लग्न करता येतं का नाही? आणि गेनमाळ केल्यावरती आपल्या अंगामध्ये देवी येते का, देवता येते का? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गेनमाळ म्हणजे काय? अशा अनेक स्वरूपाचे प्रश्न आपल्या यूट्यूब चॅनलवरल्या सदस्यांनी बऱ्याच दिवसांपासून मला विचारले होते. म्हणून त्यांच्या त्या सगळ्या प्रश्नाचं उत्तर सांगण्यासाठी किंवा उत्तर देण्यासाठी आजचा हा व्हिडिओ मी बनवत आहे. मंडळी, तुम्हाला जर जाणून घ्यायचा असेल गेनमाळ म्हणजे काय आणि गेनमाळेविषयी सविस्तर आणि शॉर्टकट अत्यंत महत्त्वाची माहिती जर तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर हा व्हिडिओ पूर्ण पहा, कारण या व्हिडिओच्या माध्यमातून गेनमाळीविषयी मी सविस्तर बोलणार आहे. तुम्ही जर देवीला मानत असाल किंवा आई काळूबाईची भक्ती करत असाल आणि देवीची जर तुम्ही आराधी स्वरूपाची पूजा करत असाल आणि आराधी लोकांच्या तुम्ही संपर्कात असाल तर नक्की हा व्हिडिओ पूर्ण पहा. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. रामकृष्ण हरी मित्रांनो, मी एकनाथ महाराज भांबळे, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, खऱ्या अर्थाने प्रश्न हा अत्यंत महत्त्वाचा आहे. गेनमाळ म्हणजे काय हा प्रश्न सगळ्यांनाच विचारला जातो, परंतु सगळे लोक याच्यावर उत्तर देण्याचं धारिष्ट दाखवत नाहीत. त्याचं कारण म्हणजे काय, बऱ्याच लोकांकडे याचं उत्तर नाही. तर मंडळी, बऱ्याच शास्त्रांचा अभ्यास करून आपण याचं उत्तर देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करूया. खरं पाहायला गेलं तर जे देवीची पूजा करत असतात, देवीची भक्ती करत असतात, त्यांना शाक्त संप्रदायातील लोक असे म्हणतात. म्हणजे जे परंपरा आहे, शैव परंपरा आहे, वैष्णव परंपरा आहे, तशी शाक्त परंपरा आहे की जे फक्त देवीची पूजा अर्चा करत असतात, ते कोणत्याही देवाला मानत नाहीत. तर मंडळी, शाक्त परंपरेमध्ये जे भक्ती करतात, जे देवीची पूजा अर्चा करतात, त्यांच्यामध्ये गेनमाळ केली जाते. म्हणजे गेनमाळ म्हणजे काय याच्यावरच आपण सविस्तर चर्चा करूया. विनंती आहे, हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा आणि नक्कीच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर मंडळी, सगळ्यात महत्त्वाचा विषय जाणून घेऊया. आपण इंस्टाग्रामवर, यूट्यूबवर किंवा फेसबुकवर अनेक प्रकारचे व्हिडिओ पाहत असतो. त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त व्हिडिओ आपल्याला आराधी लोकांचे पाहायला मिळतात. त्याच्यामध्ये आराधी लोक गेनमाळीचा कार्यक्रम करतात. त्याच्यामध्ये काही प्रमुख आराधी देवीचे भक्त आहेत, त्यांची नावं आपल्याला या यूट्यूबच्या माध्यमातून घ्यायची नाहीत, परंतु ती सगळी लोकं आपल्यासाठी आदरणीय आहेत, आपण त्यांना मानत असतो. आणि जे देवीचे भक्त आहेत, आई काळूबाईची भक्त आहेत, ती लोकं त्या ठिकाणी आई जगदंबेच्या नावाने गेनमाळ करत असतात.
तर मंडळी, हे सगळं आपण इंस्टाग्रामला, फेसबुकला सध्या जोरात चालू आहे. जसं हॉटेलवाल्याचं चालू आहे, तसं वडापाववाल्याचं चालू आहे, जसं आता कपड्याच्या दुकानावाल्याचं चालू आहे ट्रेडिंगला, तशाच पद्धतीने गेनमाळीचा विषयसुद्धा ट्रेडिंगला चालू आहे. आई जगदंबेची भक्ती करणारे लोक जीवनात आल्यावर एकदा तरी गेनमाळ करत असतात. तर मंडळी, गेनमाळ म्हणजे काय आपण थोडं सविस्तर जाणून घेऊया. मंडळी, गेनमाळ कशाला म्हणतात? गेनमाळीलाच पर्यायी शब्द ज्ञानमाळ सुद्धा असा आहे. गेनमाळ करतात कोणाचे हा विषय जाणून घेऊया. ज्यांच्या अंगामध्ये देव येत असेल किंवा देवी येत असेल, मग कोणताही देव असू द्या, कोणतीही देवी असू द्या, त्यांच्या अंगामध्ये येत असेल तर मग त्यांना गेनमाळ करणं अत्यंत गरजेचं आहे. बऱ्याच वेळा काय होतं, बऱ्याच लोकांच्या अंगामध्ये देवी येते, देवीचं वारं त्यांच्या अंगामध्ये येतं आणि मग जर त्यांनी गेनमाळ नाही केली तर ते वारं आल्यावर कदाचित त्यांना वेड लागण्याची शक्यता असते, त्यांना वेडं पिसं होण्याची शक्यता असते, ते लोक पागल होऊ शकतात, त्यांच्या डोक्यावर परिणाम होऊ शकतो. म्हणून त्यांना गेनमाळ करणं अत्यंत गरजेचं आहे. गेनमाळ केल्यावर होणार काय मंडळी, त्यांच्या अंगामध्ये जे देवीचं वारं येतं का त्याच्यावरती अंकुश लागेल आणि जे वारं वेगळ्या दिशेने जाणार होतं ते वारं भक्ती संप्रदायाने प्रवाहित होऊन आणि देवीच्या भक्तीशी लीन होण्याचा मार्ग म्हणजे गेनमाळ आहे. मंडळी, गेनमाळ करत असताना ज्या देवाचा वारा आपल्या अंगामध्ये येतं, ज्या देवीचं वारा आपल्या अंगात येतं, जी देवी आपल्या अंगात येते, त्या देवी देवतांसोबत त्या व्यक्तीचं लग्न लावून दिल्या जातं. म्हणजे एक लग्न लावून देण्याचा जो विधी असतो त्यालाच गेनमाळ असे म्हणतात. देवासोबत लग्न लावून दिल्या जातं. जसा आपल्या लग्नामध्ये विधी केला जातो तसाच विधी गेनमाळेमध्ये केला जातो आणि त्या देवतेंसोबत, त्या देवीसोबत त्याचा विवाह त्या भक्ताचा लावला जातो आणि तो भक्त त्या ठिकाणी त्या देवतेशी एकरूप होतो. आणि गेनमाळ केल्यावरती त्या देवीच्या नावाने परडी दिल्या जाते, त्याच्या गळ्यामध्ये त्या ठिकाणी कवड्याची माळ धारण केली जाते, गुरु दीक्षा दिली जाते. अशा अनेक प्रकारचे विधी असतात, ते त्या ठिकाणी पार पाडले जातात. थोडक्यामध्ये गेनमाळ म्हणजे काय, तर त्या देवतेंसोबत जी देवता अंगामध्ये येते त्या देवतेंसोबत विवाह लावणे म्हणजे गेनमाळ करणे. अशा अनेक प्रकारचा विधी तो अत्यंत सूक्ष्म पद्धतीने केला जातो. आपण त्याच्यातले काही तज्ज्ञ नाहीत, त्याच्यामुळे या विषयावर जास्त काही न बोलता गेनमाळ म्हणजे काय हे शॉर्टकट सांगण्याचा मी तुम्हाला प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. तर मंडळी, नक्कीच जे देवीचे भक्त असतील त्यांनी गेनमाळ अवश्य करावी. हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हाला मनापासून धन्यवाद आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच हा व्हिडिओ सगळ्यांना पाठवा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.